हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? सर्व मजेत आहात ना? तर आज मी तुमच्यासाठी खास असे विदर्भातले रोडगे करून दाखवणार आहे आणि त्यासोबत छान अशी वांग्याची भाजी. वांग्यामध्ये तुरीचे दाणे पण टाकले थोडेफार. तर आज आपण ते करून बघणार आहोत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. विदर्भामधले आमच्या स्पेशल आहे, तर ते तुम्ही ट्राय करा. तर यासाठी मी कांदा, खोबरं, लसणाच्या दोन तीन पाकळ्या, जिरा हे सगळं भाजून घेतलं. थोडंसं तेल टाकायचं छान अशी. आणि हो, माझ्याकडे छान अशी लोखंडाची एक लहानशी कढई आहे, त्यामध्येच मी सहजासहजी करत असते. छोटं मोठं असायचं, कारण ते लोखंड पण आपल्यासाठी खूप चांगलं असते, आपल्या शरीरासाठी पण ते चांगलं असते. तर ते वापरत चला, होतच थोडं का होईना पण ते वा वापरत चला. ते हे सगळं साहित्य आपण भाजून घ्यायचं, ठीक आहे. वांग्याची भाजी आपण सहजासहजी करतो, ती पण आपलं नॉर्मल याच्यामध्येच करायची. खूप मसाले वगैरे काही वापरायचे नाही. आपल्या नॉर्मल जसं आपण रेग्युलरमध्ये करतो थोडेफार असे मसाले वापरायचे. आणि जास्त मसाले पण खाणं शरीरासाठी हानिकारक आहे, ते तर तुम्हाला माहीतच आहे. आजकाल या प्रमाणात खूप मूळव्याधीचं प्रमाण वाढलं आहे शरीरासाठी. छोट्या छोट्या मुलांनासुद्धा मूळव्याध होत आहे, तर ते तुम्ही अवॉइडच करा. तर त्यासाठी मी फक्त कांदे, वांग्याच्या भाजीसाठी फक्त कांदे, खोबरं, थोडंसं तेल टाकून सगळं बघितलं. असे ताजे ताजे छान असे वांगे होते मिळाले. टमाटर, आलू आणि तुरीचे दाणे, जे आता शेंगा निघाल्या आहे त्यामुळे ते तुरीचे दाणे पण टाकले, तर वांग्याची भाजी खूपच एकच नंबर लागते. हे सगळं मिश्रण छान प्रकारे बारीक करायचं. एक टमॅटो एक टमॅटो पण टाकायचा त्याच्यामध्ये बारीक करायसाठी, जे जेणेकरून आपल्याला भाजी ही आंबटसर, थोडीशी तिखट, कडवट, काही काही वांगे असे असतात ते कडवट लागतात, त्यासाठी आपण एक छोटंसं टमाटर पण टाकायचं त्यामध्ये. आणि कोणाला बारीक करून हवं असेल तर बारीक करून टाका पेस्टमध्ये, किंवा मग असं पण चिरून पण त्यामध्ये टाकू शकता. सांबार टाकायचा थोडासा. हे सगळं मिश्रण बारीक करून घ्यायचं. तर आपण वांग्याची भाजी कर करण्यासाठी ते मिश्रण बारीक करून घेतलंच आहे. आणि लहान लहान असे वांगे चिरायचे, आपले लांबुळके चिरायचे, कोणाला चार तुकडे करायचे किंवा मग त्याचे आणखी होत असेल, कोणाला नाही आवडत असेल असे लांब लांब, तर त्यांनी छोटे छोटे करायचे. पण असे केल्यानंतर असं वाटते भाजीला एक आपण समाजातली भाजी खाते तसं वाटते. लग्नामध्ये पण असेच असते आमच्याकडे. मग इथे तेल टाकून छान आपला मसाला परतून घ्यायचा. तेलामध्ये जास्त प्रमाणात होऊ द्यायचा, जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही छान प्रकारे. हळद, मीठ, तिखट, जिरे पावडर, धनी पावडर हे सगळं टाकायचं त्याच्यामध्ये. ते पण थोडं वेळ शिजू द्यायचं तेल निघ तेल येईपर्यंत. त्यानंतर तेल येतं आणि ते आपल्याला वरतीच दिसते ते तेल. नंतर वांगे जे आपलं आलू जे काही आपण त्या वांग्याच्या भाजी टाकत आहे ते टाकून द्यायचं. छान असं फिरून घ्यायचं. फिरून गेल्यानंतर थोड्या वेळ तेलामध्ये त्या वांग्यांना हो नरम पडू द्यायचं. आपल्याला ओळखूच येते वांगे तेलामध्ये कसे प्रकारे शिजल्यानंतर. मग त्या आणि हो.
ताटली अशी झाकून ठेवायची आणि त्यामध्ये मग पाणी टाकून ठेवायचं. ते पाणी गरम होते त्या वाफेने आणि मग तेच पाणी आपण वांग्याच्या भाजीस टाकायचं. जे जे म्हणजे थंड पाणी टाकल्याने कसं होतं, भाजीची चव उतरते आणि गरम पाणी सोडल्याने भाजीची चव उतरत नाही. आता आपण आता आपण इथे रोडगे तयार करण्यासाठी पीठ घेतलं आहे. पीठ हे गव्हाचंच असते, ते फक्त थोडं ठोकर दळून आणायचं. त्यामध्ये ओवा, जिरं टाकायचं, मीठ टाकायचं चवीनुसार, जास्त प्रमाणात मीठ टाकायचं नाही. ओवा टाकल्याने थोडेसे छान चव येते. आणि थोडंसं मोहन टाकायचं. मोहन हे कशाचं असते, तेलाचंच मोहन टाकायचं. गरम करायचं तेल आणि थोडंसं दोन चम्मच चार चम्मच तेल असेल असं ते मोहन टाकायचं, जेणेकरून आपले पाणगे छान असे कुरकुरीत होते आणि आतून पण छान प्रकारे शिजले जाते. मग ते सगळं मिश्रण एकजीव करायचं. पाणी टाकून थोडासा गोळ आपला जसं कणकी कणिक भिजवतो आपण त्या प्रकारे गोळा तयार करायचा. गोळा तयार करून घ्यायचा. फक्त हे पोळीचं जशी आपण कणिक भिजवतो ते थोडी नरम असते, पण ही थोडीशी कडक ठेवायची. नरम भिजवल्याने नरम भिजवल्यामुळे ते नरम पाणगे होतात आणि थोडंसं जाडसर असे भिजवल्यानंतर ते असे छान कडक होतात. वांग्याची भाजी इथे तयार आहे, छान प्रकारे तरी आली आहे. आता आपण वांग रोडगे तयार करायला घेऊया. एक रोडगा मी आधीच करून ठेवलेलाच होता, आता दुसरा करताना मी तुम्हाला तो दाखवते. अशा प्रकारे कणिक छान अशी पाटावर मळून घ्यायची, हातानेच गोला बनवायचा, छान अशी गॅप राहणार नाही असा गोला बनवायचा, जेणे कुठली पण अशी गॅप फट अशी पडणार नाही तशा प्रकारे हा गोला बनवून घ्यायचा छान प्रकारे. आणि हो, होत असेल तर छोटे छोटे रोडगे बनवा, कारण जेव्हा आपण ते शिजायला ठेवतो तर छोटे असल्यामुळे ते असे पटकन शिजून येतात आणि मोठे असल्यामुळे ते आतून शिजत नाही. आपले घरगुती असल्यामुळे आपण हे छोटे छोटे बनवतो, कारण आपले जे गौऱ्याचं जे काही असते, आता इथे आपण गौऱ्यावर शिजवणार आहोत, त्यामुळे गौऱ्या इथे बारीक करून घ्यायच्या. आपले सगळे रोडगे तयार आहे होऊन आणि आता ते आपण त्या गौरीमध्ये शिजवणार आहोत. तर गौरीला आपण इथे आग लावून घेतली, त्यांनी पूर्णपणे ते थंड होऊ द्यायची, खूप आगेमध्ये टाकायचं नाही, आपले पाणगे पूर्ण राखून जाईल. थोड्याशा गौरीचा आर पडल्यानंतर ते पाणगे त्यावर ठेवायचे. पीठ लावून आपण यासाठी ठेवतो जेणेकरून ते पाणगे आत खूप असे जळणार नाही. पीठ लावल्यामुळे ते आतून वरतून खूप असे काळपट येत नाही, पाणगे छान असे पांढरे पांढरे पाणगे होतात. तर म्हणून इथे पीठ लावून आपण त्यावर ते सगळे ठेवत आहे. या निव्यावर आपण आरामामध्ये थोडं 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 थोडे काही काही वेळाने पलटत जायचं, मग ते पाणगे छान प्रकारे असे शिजले जातात आणि आपल्याला लक्षातच येते पाणगे शिजल्यानंतर तो पाणगा आपल्याला काही वेळाने कडक लागतो शिजल्यानंतर. म्हणून चारही बाजूनी कोणते आडवे तिडवे असं करून त्याला अर्थ पलटवत राहायचं, मग ते पाणगे छान प्रकारे शिजले जातात. आणि काही वेळानंतर त्या पाणग्यावर शिजल्यानंतर हे जे राकळ असते ती थोडीशी झाकून ठेवायची, जेणेकरून आतून पण ते पाणगे छान प्रकारे शिजले जातात. पाणगा शिजल्यानंतर तो छान असा चवीला लागतो. शिजलेला पाणगा हा आपल्याला ओळखूच येतो. ठीक आहे, अशा प्रकारे आपण आपले इथे रोडगे टाकलेले आहे. इथे छान अशी भाजी तयार आहे आपली, वरण भात कढी आणि रोडगे. तर या सगळेजण जेवण करायला.